सर्व निदेशक, I T आयचे प्रशिक्षणार्थी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना दीपोत्सवाच्या मंगलमय हार्दिक शुभकामना. राज प्रकाशन नागपूर आपल्यासाठी या दीपावलीच्या मंगलपर्वावर घेऊन येत आहे Welder N S Q F level two point five trade थेअरीची पुस्तक, राज प्रकाशन, Your Guide to Answer. Raj publication सातत्यानं दोन हजार बावीसपासून आपल्यासाठी नवीन अभ्यासक्रमावर आधारित एन एस क्यू एफ लेवलच्या वेल्डर ट्रेड थेअरीच्या पुस्तका घेऊन येत आहे. तशीच एक पुस्तक Welder Trade Theory N S Q F level two point five आपल्यासाठी घेऊन येत आहे या दीपावलीच्या मंगल पर्वावर. सोबतच वेल्डर ट्रेड प्रॅक्टिकल ही बुकसुद्धा या दीपावलीच्या मंगलपर्वावर आपल्यासाठी घेऊन येत आहे. अत्यंत दर्जेदार ही वेल्डर ट्रेड थेअरी आणि वेल्डर ट्रेड प्रॅक्टिकलची पुस्तक दीपावलीच्या पर्वावर आपल्यासाठी प्रिंटिंगला कालच गेलेली आहे आणि अवघ्या दोन ते या दोन तीन दिवसात ही पुस्तक आपल्यासाठी तयार होऊन येईल. राज पब्लिकेशनच्या Welder Trade Theory, Welder M C Q Bank, Welder Trade Practical, Welder Practice Paper, Employability Skill आणि R A C and Mechanic टेक्निशियनची M C Q bank अशा एकूण सहा पुस्तकाची मालिका राज पब्लिकेशनद्वारे तयार केलेली आहे. वेल्डर ट्रेड थेअरी या पुस्तकामध्ये Raj education यूट्यूब चॅनलवर तयार केलेली व्हिडिओची क्यू क्यू आर कोड प्रत्येक पाठावर आहे. वेल्डर एम सी क्यू बँकमध्ये एकूण चोवीसशे पन्नास प्रश्नांचा समावेश असलेली ही पुस्तक आहे. या पुस्तकाचे वैशिष्ट्य, प्रश्न मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही लँग्वेजमध्ये आहेत. तर राज पब्लिकेशनच्या ह्या सर्व बुक्स अत्यंत दर्जेदार अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेवर आधारित, नेहमी पॅटर्नवर आधारित आणि स्पर्धा परीक्षेला लागणाऱ्या सर्व प्रश्नांचा समावेश असलेले हे बुक्स आहेत. तेव्हा I T आयच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी आणि शिल्पनिदेशकांनी या बुकचा वापर करून आपले यश मिळवावे असे आवाहन या प्रसंगी मी सर्वांना करीत आहे. दीपावलीच्या मंगल पर्वावर आपणा सर्वांचे आयुष्य दीपोत्सवासारखे उजळून निघो ही शुभकामना आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.